नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे मैत्रिणींनो. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण काय बनवणार आहोत. झणझणीत चमचमीत आणि तोंडाला पाणी सुटणारं असं लिंबाचं लोणचं बनवणार आहोत आपण. तर हे आपण सर्वात प्रथम हे लिंब घेतलेले आहे, त्याच्यातला एक हिरवा लिंबू आपण काढणार. पिवळ्याच कलरचे घ्यावा लागतं, हिरव्या कलरचे नाही लागत, पण आता हा एक टाकला आहे आपण. तर पिवळ्या कलरचे असे पिवळे पिवळे पिकलेले असे मस्त लिंब घ्यायचे. तर आज आपण लिंबाचं लोणचं दाखवणार. त्याच्यासाठी हे काय घेतलं आहे आपण, मिरच्या, हिरव्या मिरच्या, अशा या हिरव्या मिरच्या घ्यायच्या. परत त्याच्यासाठी अजून काय घेतलं आहे, हळद. नंतर चवीसाठी काय घेतलं आहे, मीठ. आणि त्याच्यात टाकण्यासाठी काय घेतलं आहे, लसण आणि हे जिरे आणि हे थोडेसे 2-3 लवंग आणि 2-3 काळी मिरे, थोडी बडीशोप आणि हे थोडीशी मेथी, हे मोहरी डाळ घेतलेली आहे. तर हे साहित्य आपण घेतलेलं आहे. हे बघून घ्या साहित्य काय काय घेतलेलं आहे. तर आता आपण झणझणीत आणि चमचमीत असं तोंडाला चव येण्यासारखं असं मस्तपैकी आज आपण लिंबाचं लोणचं बनवणार आहोत. तर आता मी बघा कसं बनवते. तर सर्वप्रथम आपण मिरच्या कापून घेणार आहे, त्याच्यातलं बी सर्व काढून घेणार आहे. त्याच्यानंतर लिंब कापून घेणार आहे, लिंबातलं बी सर्व काढून घेणार आहे आणि हे सर्व ठेसून घेणार आहोत आपण खलबत्त्यात. हे मिश्रण ठेसून घेणार आहोत फोडणीला, तडक्याला. नंतर आपण हळद मीठ टाकणार आहे आणि हळद टाकणार आहे. तर कसं बनवते मी तुम्हाला दाखवते. आता आपल्या मिरच्या आहे, मिरच्या मी मस्तपैकी आता कापून त्याच्यातले बी काढून घेत आहे. तर बघा आता ही मिरच्या चांगल्या आपण झटकून याच्यातले सर्व बिया काढल्या आहे मैत्रिणींनो, पूर्ण बिया काढल्या बा. हे बा, या पुऱ्या बिया काढून फेकल्या मिरच्यामधल्या. आणि आता या मिरच्या उभ्या आपण कापून घेतल्या आहे. आणि हे लिंब आपण कापून घेतलेले आहे चौकोनी चौकोनी. हे सर्व लिंब आपण कापून घेतले. तर आता हे मिरच्या, लिंब आणि हे मीठ, हळद हे तुम्हाला साहित्य दाखवलेलं आहे. आता हे जे आपण कुटून घेणार आहोत, लसण, हे जिरे त्याला तडका देण्यासाठी. हे असं म्हणजे एकदम बारीकच नाही, आबडधोबड दळात कुटायचं हे, एवढं बारीक नाही कुटायचं. मोहरी तडक्याला ठेवायची. आता आपण ते मस्त असं कुटून घेणार आहोत.
असं बारीक कुटलं ना थोडं आबडधोबड, मग जरा चव येते. आता त्या लिंबाचं आपण लोणचं बनवणार आहे, त्याला हा छान असा तडका, मस्त असा चांगला तडका देणार आहोत आपण झणझणीत, तेव्हा त्या लोणच्याला चव येईल थोडी. हिरव्या मिरच्यांमध्ये लोणचं बनवणं. हे बघा झालं ना, हां बारीक झालेलं आहे आबडधोबड, लय बारीक नाही, असं आबडधोबडच करायचं. तर चला मैत्रिणी, आपण आता हिरव्या मिरच्याचं आणि लिंबाचं लोणचं कसं बनवतात ते तुम्हाला दाखवते. हे चांगलं कुटून घेतलेलं आहे पहा. अशी कढाई ठेवलेली आहे. आता कढाईत आपण तेल टाकणार आहे चवीनुसार. तुम्हाला किती चवीला लागतं त्याप्रमाणे तुम्ही टाकायचं तेल. तर याच्यात प्रथम आपण काय टाकणार आहोत मैत्रिणींनो, हा याचा तडका. राई बी टाकणार आहोत तडक्याला. चांगला मस्त असा हलवून घेणार आहोत. खमंग असा असा मस्तपैकी वास. हे लोणचं तोंडाला चव वाढवतं लिंबाचं लोणचं, आणि चांगलं असतं आरोग्याला. पोट दुखण्याला बी चांगले असतात लिंब, वजन बी कमी करतं. त्यासाठी नेहमी असं लोणचं करून खाऊन बघा, करून बघा. चॅनलला लाईक करा. आता हा छान असा तडका बसत आहे. लिंबामुळे वजन बी कमी होतं. हे बघा असा मस्त तडका, मस्त तडका होतोय. आता मस्त असा खमंग असा तडका बघा, राईचा, लसणाचा आणि थोडा लवंग मिऱ्याचा तडका बसलेला आहे. खमंग असा छान असा तडका बघा. हवा कसं तडतड झालेला आहे, तडका बसलेला आहे. आता आपण ह्या तडक्यात काय टाकणार आहोत, मीठ. मीठ का टाकणार आहोत, मीठ याच्यात पगळून जातं. असं मीठ तडक्यामध्ये चांगलं असं पगळलं जातं. त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत, मीठ टाकल्यावर लिंबू. लिंबू का टाकलं मिठावर माहिती आहे का, कारण त्याचा सर्व खारटपणा हा लिंबाला लागल्या जातो.
हे लिंब टाकलेले आहे. त्यानंतर काय टाकणार आहात? हळद. हळद का त्याच्यानंतर टाकली, लिंब हे ना पूर्ण असे ताट हे होऊन जातात, आवळल्या जातात हळदीने. हळद ही कडसर असते ना. त्याच्यानंतर आता आपण टाकणार आहोत हिरव्या मिरच्या. आता आपण मस्त असं हलवून घेणार आहोत. हे बघा, खमंग असं मस्त आपण हलवून घेतलेलं आहे तेलामध्ये आणि त्या राई जिऱ्याच्या तडक्यामध्ये. हे बघा, असा मस्त तडका बसलेला आहे. तोंडाला चव वाढवणारं आणि एकदम स्वादिष्ट रुचिक असं लोणचं आपण बनवलेलं आहे. थोडंसं पाण्याचा थोडासा टाका द्यायचा आहे, लय नाही द्यायचा, थोडासा. परत असं हलवून घेणार आहोत. आता त्याच्यावर आहे ना आपण ताट ठेवणार आहोत, म्हणजे मिरच्या आहे ना एकदम बारीक होल्या जातील आणि लिंब शिजल्या जातील आणि मिरच्या शिजल्या जाईल. आणि त्याचा तडका झाकण ठेवल्यामुळे त्याचा श्वास आणि वास त्याला लागला जाईल आणि सुवासिक आणि मस्तपैकी चांगले असं लोणचं बनल्या जाईल. तर त्याच्यासाठी त्या हिरव्या मिरच्या नरम होण्यासाठी, लिंब नरम होण्यासाठी आपण ताट ठेवणार आहोत. चला बरं, आता आपण झाकण काढून बघूया. हे पहा, कसं मस्त असं गदा गदा, कसं मस्त असं गदा गदा शिजतंय. आता याच्यात आपण परत थोडंसं मीठ टाकूया, कारण ना आळणी लागायला नको, कारण लिंबामुळे ना सर्व आळणी लागतं ना. आता भाई पाणी, लिंबाचं पाणी सुटलेलं आहे बरं का. आपण तर थोडासा सडा दिला, त्याच्यावर टाकला थोडासा, पण लिंबाचं सुद्धा पाणी त्याला सुटलेलं आहे. आता हे शिजून अशा चांगल्या मस्त नरम करायच्या. ते मस्तपैकी नरम होतील, शिजत आहे मस्त लोणचं. असं झणझणीत आणि चमचमीत असं तोंडाला चव येणार आपण बनवलेलं आहे. तर असं लोणचं तुम्ही बनवून बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हा, कशा मिरच्या मस्त शिजत आहे. तर आता आपण परत झाकण ठेवणार आहोत त्याच्यावर. बघा, परत ठेवणार आहोत झाकण.
चला बरं मैत्रिणी, परत आपण एकदा हलवून घेऊया हिरव्या मिरच्याचं आणि लिंबाचं लोणचं कसं बनतंय. वाव, काय सुंदर असं टेस्ट आहे, असं तोंडाला चवीन असं गदगदा शिजतंय बघा हे लोणचं. अजून थोडंसं बाकी आहे, थोडं आता हलवून घेऊ आपण. अजून थोडंसं त्याच्यात तेल आणि पाणी, लिंबाचं पाणी आहेच, तर थोड्या अजून मिरच्या हिरवळसर आहे, मस्त असं शिजवून घेऊ थोडं. आता परत झाकण ठेवूया, थोडं हलवलं तर थोडं वाफावर अजून होऊन जाईल. चला बघू. अरे वा, मस्त झणझणी आणि चणचणीत असं आपलं हे लोणचं झालेलं आहे. या पद्धतीने तुम्ही लोणचं करा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा किती छान असं चवीन असं तोंडाला हिरव्या मिरच्याचं झणझणीत असं लिंबू टाकून मीठ टाकून असं मस्त लोणचं झालेलं आहे. पौष्टिक आणि केस वाढण्यासाठी आणि पोट कमी होण्यासाठी लिंबाचं आवश्यक खाणं हे चांगलं आहे. तर बघा त्याच्यासाठी मी हे लोणचं बनवलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही बनवा, खा बी. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. झणझणीत आणि चमचमीत असं हिरव्या मिरच्या आणि लिंबाचं लोणचं. हे बघा, झणझणीत आणि चणचणीत असं लिंबाचं आणि हिरव्या मिरच्याचं आपण लोणचं बनवलं आहे. या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाजरीच्या भाकरीबरोबर बी खाता येतं, पोळ्यांबरोबर बी मस्तपैकी असं डाळ भात केल्यावर बी पोटाला तर खूप चांगलं आहे. याने आपण मिरच्या पुरं झटकून घेतलेल्या असतात, त्याच्यात बी बी नसतं आणि लिंबू एकदम शिजवलेले असते, गाळ झालेले असतात, त्याच्यामुळे पोटाला एकदम चांगलं असतं. चरबी बी कमी करतं ते, पोटावरची चरबी कमी करतं आहे लिंबामुळे. तर असं लोणचं तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आज आपण बनवलं आहे लिंबाचं मस्त हरत झणझणीत आणि चणचणीत असं लोणचं.